श्री स्वामी समर्थ छत्रपती शिवाजी महाराज महान इतिहास आणि आजच्या पिढीसाठी शिकवण हर हर महादेव जय भवानी अशी आरोळी ऐकली की आपोआप आपल्या डोळ्यासमोर येतात आपल्या सर्वांचे लाडके छत्रपती शिवाजी महाराज शिवाजी महाराज हे आपल्या सगळ्यांसाठीच अत्यंत प्रेरणादायी आणि वंदनीय व्यक्तिमत्व आहे शिवाजी महाराजांचा इतिहास शौर्य कथा ऐकून आपण लहानाचे मोठे झालो आता हाच वारसा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपली आहे शिवाजी महाराजांचे जीवन आणि पराक्रम छत्रपती शिवाजी महाराज हे भारताच्या इतिहासातील एक महान योद्धा आणि कुशल प्रशासक होते त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले हे विजापूरच्या सुलतानाच्या सैन्यात एक प्रमुख सरदार होते ते एक पराक्रमी योद्धा आणि कुशल प्रशासक होते त्यांच्या या अनुभवाचा आणि नेतृत्व गुणांचा प्रभाव शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वावर होता शिवाजी महाराजांच्या आधी स्वराज्य स्थापन करण्याचा प्रयत्न शहाजी राजांनी सुद्धा केला होता त्यांनी शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेसाठी आवश्यक असलेलं धैर्य नेतृत्व आणि युद्ध कौशल्य शिकवलं शिवाजी महाराजांच्या आई जिजाबाई एक अत्यंत समजूतदार आणि कणखर राजमाता होत्या त्या स्वतः धैर्यशील आणि शौर्यवान होत्या त्यांच्या या गुणांचा प्रभाव शिवाजी महाराजांवर पडला ज्यामुळे ते पराक्रमी योद्धा बनले जिजाबाई लहानपणापासूनच शिवाजी महाराजांना रामायण महाभारत आणि इतर धार्मिक ग्रंथांच्या कथांद्वारे धर्म न्याय कर्तव्यनिष्ठा राष्ट्रप्रेम आणि सत्याचे महत्व समजावून सांगत त्या गोष्टी ऐकून छोट्या शिवाजीला स्फुरण चढे आणि आपणही आपल्या देशासाठी काहीतरी केलं पाहिजे असं वाटे जिजाबाईंच्या मार्गदर्शनाखाली शिवाजी, मार्गदर्शना शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचे स्वप्न पाहिले जिजाबाई महाराजांना सांगत की आपला देश पारतंत्र्यात असून त्याला स्वतंत्र करून मराठा साम्राज्याची स्थापना करायची जबाबदारी आपली आहे आणि म्हणूनच कदाचित अवघ्या सोळाव्या वर्षी शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकून आपल्या पराक्रमाची सुरुवात केली कुठल्याही मोहिमेवर निघाल्यावर एक आई म्हणून जिजाबाईंना महाराजांची खूप काळजी वाटे पण त्यांनी ते कधी जाणवू दिले नाही उलट प्रत्येक मोहीम जिंकावी यासाठी त्या प्रोत्साहन देत राजमाता जिजाबाई आणि शहाजी भोसले हे आजच्या काळातील पालकत्वाचे उत्तम उदाहरण आहे आपल्या मुलांच्या जडणघडणीत पालकांचं योगदान कसं असावं हे आपल्याला नक्कीच यातून शिकता येईल छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व स्तरावरच्या लोकांना एकत्र आणलं त्यांनी तरुण लोकांना एकत्र आणून किल्ल्याचे बांधकाम सुरू केले आपण या सगळ्यांना शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून ओळखतो शिवाजी महाराजचं आपल्या या मावळ्यांवर खूप प्रेम होत ते फक्त त्यांचे साथीदार नसून महाराज मावळ्यांना स्वतःच्या कुटुंबाचा भाग समजत असत त्यांच्या आनंदाच्या दुःखाच्या प्रसंगी महाराज त्यात सामील होत असत पुढे मावळ्यांच्या सहकार्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली यानंतर शिवाजी महाराजांनी अनेक गड किल्ले काबीज केले कधी शक्ती तर कधी युक्ती या तंत्राचा वापर करून शिवाजी महाराजांनी अनेक मुघल राजांचा सेनापतींचा पराभव केला अफजल खान वध शाहिस्ते खानावर हल्ला आणि सुरतेची लूट असे अनेक पराक्रम शिवाजी महाराजांनी केले आपला शत्रू हा कुठूनही अगदी समुद्रातूनही आपल्यावर हल्ला करू शकतो हे ओळखून त्यांनी नौदलची स्थापना केली शिवाजी महाराज अत्यंत हुशार आणि दूरदर्शी राजे होते फक्त स्वराज्य स्थापन करून उपयोग नाही तर त्याचे रक्षण करणारा प्रजेची काळजी घेणारा एक राजा असणं सुद्धा महत्वाचं आहे असं ओळखून सोळाशे मध्ये रायगड किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि ते झाले छत्रपती शिवाजी महाराज शिवाजी महाराजांकडून मुलांसाठी काय शिकता येईल आजकालच्या लहान मुलांना शिवाजी महाराजांकडून शिकण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत ते आपण पाहूया शौर्य आणि धैर्य स्वराज्याची शपथ महाराजांनी वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी घेतली अत्यंत बिकट परिस्थितीत त्यांनी धैर्य राखून आपलं सैन्य उभं केलं आणि मुघल राजवटी विरुद्ध न घाबरता उभे राहिले कुठल्याही संकटाचा सामना हा अत्यंत धीराने आणि न घाबरता केला पाहिजे शक्तीपेक्षा युक्तीश्रेष्ठ गनिमी कावा शिवाजी महाराजांनी पुण्यातील लाल महालात मुक्काम ठोकलेल्या मुघल सेनापती शाहिस्ते खानावर रात्रीच्या वेळी अचानक हल्ला केला या हल्ल्यात खान जखमी झाला आणि त्याची बोटे कापली गेली या घटनेतून महाराजांच्या धाडस आणि गनिमी काव्याचे उदाहरण दिसते जेव्हा आपल्याकडे शारीरिक बल कमी असेल तर आपण आपल्या बुद्धीचा वापर केला पाहिजे महिलांचा आदर युद्धाच्या वेळी महिला आणि लहान मुलांवर हल्ला करायचा नाही ही महाराजांची सक्त ताकीद होती ते फक्त राज्यातील किंवा घरातील नव्हे तर शत्रूच्या पक्षातील स्त्रीचा सुद्धा आदर करत असत कल्याण मोहिमे दरम्यान महाराजांच्या सैन्याने कल्याणच्या सुभेदाराची सून जी अत्यंत सुंदर होती तिला पकडून महाराजांसमोर हजर केले महाराजांनी तिच्याकडे पाहून आपल्या सरदारांना उद्देशून सांगितले की अशीच आमची आई असते सुंदर उपवती आम्हीही सुंदर झालो असतो यानंतर त्यांनी तिची ओटी भरून साडी चोळी देऊन सन्मानाने तिला तिच्या घरी पाठवले न्याय आणि समानता शिवाजी महाराजांनी सुरत शहरावर अचानक हल्ला करून तेथील संपत्ती स्वराज्यासाठी मिळवली या मोहिमेत त्यांनी नागरिकांना त्रास न देता फक्त शत्रूच्या संपत्तीवर कब्जा केला या घटनेतून त्यांच्या न्यायप्रियतेचे दर्शन घडते याशिवाय महाराजांनी त्याच्या राज्यातल्या सर्व स्तरातल्या सर्व जातीच्या लोकांना एकत्र करून स्वराज्य स्थापन केले महाराज प्रत्येकाला समानतेची वागणूक देत मावळ्यांवरचे प्रेम छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या मावळ्यांमधील नाते हे अतूट विश्वास प्रेम मैत्रीचे आणि निष्ठेचे होते महाराज आपल्या मावळ्यांशी समानतेने वागत त्यांच्या मतांना देत आणि त्यांच्या कष्टांची कदर करत महाराजांनी आपल्या नेतृत्वाने मावळ्यांना प्रेरित केले त्यांना स्वराज्याच्या उद्दिष्टांशी जोडले आणि त्यांच्या क्षमतांचा पूर्ण वापर करून घेतला मावळ्यांचं सुद्धा शिवाजी महाराजांवर खूप प्रेम होत तानाजी मालुसरे सूर्याजी मालुसरे सूर्याजी काकडे येसाजी कंक बाजीप्रभू देशपांडे शिव काशीद बहिरजी नाईक मुरारजी देशपांडे कान्होजी आंग्रे नेताजी पालकर यांच्यापैकी अनेकांनी स्वराज्य स्थापनेसाठी आपल्या प्राणाची आहुती दिली आपण आपल्या सोबत असणाऱ्या सहकाऱ्यांचा नेहमी आदर केला पाहिजे राष्ट्रप्रेम आणि कर्तव्यनिष्ठा महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी अथक प्रयत्न केले त्यांच्या कार्यातून मुलांना देशप्रेम आणि कर्तव्य निष्ठा शिकता येते पालक मुलांना शिवाजी महाराजांचे गुण कसे शिकवू शकतात शिवाजी महाराज संपूर्ण जीवन आपल्यासाठी प्रेरणा देणार आहे त्यांचा देशप्रेम कर्तव्य न्याय आणि समानता यासारखे अनेक गुण आपल्याला मुलांपर्यंत कसे पोहोचवता येतील हे आपण पाहूया गोष्टी कथा कुठलंही माहिती ही, ही गोष्टी रूपातून सांगितली तर ती मुलांना लवकर कळते आणि लक्षातही राहते शिवाजी महाराजांच्या युद्धाच्या शक्तीच्या युक्तीच्या गोष्टी तुम्ही मुलांना सांगू शकता पुस्तके चरित्र वाचन लहान मुलांसाठी शिवाजी महाराजांवर आधारित अनेक पुस्तकं बाजारात उपलब्ध आहेत ज्या लहान मुलांना काळातील अशा सोप्या भाषेत आहेत त्या नक्की वाचा नाटक पोवाडा शाळेच्या स्नेह संमेलनात सोसायटी मध्ये होणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमात तुम्ही लहान मुलांना एकत्र आणून शिवाजी महाराजांवर आधारित पोवाडे नाटकातील प्रसंग सादर करू शकता या ठिकाणी मुलांच्या कला गुणांना तर वाव मिळेल आणि शिवाजी महाराजांविषयी मुलांना जास्तीत जास्त माहिती मिळेल स्पर्धा शिवाजी महाराज जयंती निमित शाळेत किंवा सोसायटीच्या सांस्कृतिक कार्यक्रमात तुम्ही वेगवेगळ्या चित्रकला निबंध वक्तृत्व स्पर्धा आयोजित करून त्यांचा विषय हा शिवाजी महाराज शकता महाराजांविषयी ऐकतील वाचतील त्यांच्याविषयी जाणून घेण्याचा प्रयत्न करतील प्रश्नोत्तरे आणि चर्चा शिवाजी महाराजांच्या विषयी प्रश्नोत्तरे आणि वेगवेगळ्या चर्चा आयोजित केल्या जाऊ शकतात थोड्या मोठ्या वयाची मुलं यात सहभागी होऊन त्याविषयीचा अभ्यास करतील प्रेरणादायी कोट्स शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित सुविचार म्हणी घरात किंवा शाळेत तुम्ही फळ्यावर लिहू शकता ते मुलं येता वजाता वाचतील छत्रपती शिवाजी महाराजांविषयी जितकं बोलावं लिहावं तितक आहे महाराजांच्या चरित्राचा समावेश करणं म्हणजे समुद्राची खोली आणि आकाशाची उंची मोजणं इतकी कठीण काम आहे आपण फक्त त्यांच्याविषयी आदर बाळगून त्यांनी घालून दिलेल्या मूल्यांचं पालन करू शकतो आणि म्हणू शकतो प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंत सिंहासनाधीश्वर योगीराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका